नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात LS Marathi. पाहुयात काही महत्त्वाच्या घडामोडी. 16 तारखेला निकाल हाती येतील तेव्हा मुंबई आणि ठाण्यात मराठीच महापौर होणार असल्याचा ठाम विश्वास मनसे नेते अविनाश जाधव यांनी व्यक्त केलाय. भाजपची 66 जणांची पहिली यादी आली, त्याच्यात 20 ते 25 परप्रांतीय होते. त्यांना परप्रांतीय नगरसेवकांचा टक्का वाढवायचा आहे. नगरसेवक जास्त आले की महापौर पदासाठी दावा करणार असं जाधव म्हणाले. समजा परप्रांतीय महापौर नाही झाला तर राजकारणातून बाहेर होणार का, असा सवाल अविनाश जाधव यांनी कृपाशंकर सिंह यांना केलाय. छत्रपती संभाजीनगर महापालिकेमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे अंबादास दानवे विरुद्ध चंद्रकांत खैरे या दोघांतील वाद उमेदवारीवरून वाढण्याची शक्यता आहे. उमेदवारांची निवड करताना अंबादास दानवेंनी मला डावललं, ते सर्व काही ठरवून करत असल्याचा आरोप चंद्रकांत खैरे यांनी केलाय. पक्षश्रेष्ठींना कोणतीही कल्पना नाही, दानवे मनमानी करत असल्याचंही ते म्हणाले. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर चंद्रपूर महानगर भाजप अध्यक्ष सुभाष कासनगोटुवार यांच्या तात्काळ पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. कासनगोटुवार यांची हकालपट्टी ही केवळ संघटनात्मक कारवाई नसून आमदार किशोर जोरगेवार यांच्यासाठीही हा मोठा राजकीय धक्का मानला जातोय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे इंदापूर जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर भाजपात प्रवेश करणार. येत्या 15 दिवसात पुणे जिल्ह्यासह इंदापुरातील दिग्गजांना घेऊन भाजप प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीत मुंबई येथे प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. यामुळे राष्ट्रवादीला भाजपकडून मोठा धक्का मिळालाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये तिकीट नाकारल्यावर गदारोळ करणाऱ्या दिव्या मराठेंनी स्वीकृत नगरसेवकपदी नियुक्ती करण्याची मागणी केली आहे. त्यासाठी त्यांनी आज दिवसभर भाजप कार्यालयावर आंदोलन केलं. स्वीकृत नगरसेवक करा तरच उपोषण सोडणार असल्याचं त्या म्हणाल्या. बीड नगरपालिका निवडणुकीत सर्वात मोठा पक्ष ठरलेला अजित पवारांची राष्ट्रवादी आणि मित्र पक्षाने शिवशाहू फुले आंबेडकर यांनी बीड शहर आघाडी या नावाने गट स्थापन केलाय. यावेळी गटनेतेपदी ज्येष्ठ नागरिक फारुख पटेल यांची निवड करण्यात आली आहे. या संदर्भात गट स्थापनेसह गटनेता निवडीचे पत्र जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज पंढरपुरातील विठ्ठलांचं दर्शन घेतलंय. आज भागवत एकादशीचं दर्शन घेतल्यावर महाराष्ट्राच्या आणि शेतकऱ्यांच्या समृद्धीचं साकडं घातल्याचं त्यांनी सांगितलंय. सरत्या वर्षात आपल्याला आलेली संकट ही जाणीवपूर्वक आली होती असा उल्लेख मुंडे यांनी केलाय. प्रारब्ध देवाला चुकली नाही तर आम्हाला कशी चुकतील, पण ही संकट जाणून बुजून ओढवून आणलेले होते हे ते कळलं असं देखील मुंडे म्हणाले. राज्याचे नवे पोलीस महासंचालक म्हणून सदानंद दाते यांची नियुक्ती करण्यात आली आहे. विद्यमान पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या 3 जानेवारीला निवृत्त होत असल्याने सदानंद दाते 3 जानेवारी रोजी पदभार स्वीकारणार आहेत. बुलढाण्यातील सुपो जिनिंगमधील CCI कापूस खरेदी केंद्राचा शुभारंभ झालाय. सभापती प्रसेनजित पाटील आणि डॉक्टर किशोर यांच्या उपस्थितीत कापूस खरेदी शुभारंभ पार पडलाय. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जालन्याच्या सदर बाजार पोलिसांनी कारवाई करत 2 गावठी पिस्तुलं आणि 11 जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. या प्रकरणी दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून जालन्याच्या सदर बाजार पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या होत्या काही महत्त्वाच्या घडामोडी. पाहत रहा LS Marathi.